पोलादपूर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष ओंकार मोहिरे यांनी प्राथमिक शिक्षण विभागाचा सावळा गोंधळ उघडकीस आणला आहे. पोलादपूर पंचायत समिती आणि रायगड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने भ्रष्ट अधिकाऱ्यास पाठीशी घालण्याचा प्रयत्न राजरोसपणे चालवला असून त्याविरोधात पोलादपूर तालुक्यातील मनसैनिकांनी शाळेच्या पहिल्याच दिवशी पंचायत समिती कार्यालयाच्या प्रांगणात प्रतिकात्मक अभिनव आंदोलन केलं आहे. मात्र पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचा शाळेचा पहिला दिवस असल्याने प्रवेशोत्सव दौरा असल्याने या आंदोलनाप्रसंगी अनुपस्थित राहून प्रशासनाने कारवाई होऊनही पुन्हा नियुक्ती झालेल्या गट शिक्षणाधिकाऱ्यांच्या सोबत असल्याचं संकेत दिलंय. याप्रसंगी मनविसेतर्फे आयोजित आंदोलनाची पूर्वकल्पना असूनही पंचायत समिती प्रशासनाने आंदोलनाची दखल घेण्याऐवजी प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमासाठी विविध प्राथमिक शाळांमध्ये उपस्थित राहणं पसंत केल्याचं दिसून आलं आहे. यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे तालुकाध्यक्ष ओंकार मोहिरे यांनी अभिनव पद्धतीने मनविसेचे उपाध्यक्ष मुश्ताक मुजावर यांना काल्पनिक गट शिक्षणाधिकारी म्हणून गृहीत धरून त्यांच्यासमोर मनविसेच्या पाठपुराव्याचा पाढा वाचून निवेदन दिलं आहे. यावेळी सर्वात भ्रष्ट व गैरकारभाराचे खाते म्हणून पोलादपूर पंचायत समितीच्या प्राथमिक शिक्षण विभागाचा गौरव करण्यात आलाय. शिक्षण विभागाच्या दालनाबाहेर मनसैनिकांनी यावेळेस घोषणा देऊन निषेध व्यक्त केला आहे.
यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विचारावर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना काम करते आणि या विद्यार्थी सेनेच्या माध्यमातूनच आपण शिक्षण क्षेत्राशी विविध महत्त्वाचे प्रश्न हाती घेतलेले, त्यांची निवेदनं शिक्षण विभागाला दिलेली. पण या मुजोर आणि निष्क्रिय शिक्षण विभागानं जे अस्तित्वातच पद नाही आहे जिल्ह्याचं, अशा विभागाला पत्र देऊन त्या विषयात कारवाई करण्याचा एक जी थट्टा माजवली किंवा दिशाभूल केली ही ठाम चुकीची आहे. आणि असंच असताना आम्ही जी कारवाई करतोय त्याच्यावर परत आम्हाला शासकीय गुन्हे तुमच्यावर दाखल करू, शासकीय कामात अडथळ्याचे, अशी एक भीती घातली जाते. आणि त्याच विरोधात हे आजचं आंदोलन होतं. आज आपण प्रतिकात्मक शाळा जी या निष्क्रिय जे शिक्षण विभाग आहे त्यांची भरवलेली होती आणि त्यातनंच आपण त्यांना एक निष उत्कृष्ट निष्क्रिय प्रशासन म्हणून एक गौरवपत्र देऊन त्यांचा सन्मान केला आहे. आणि अशाच पद्धतीनं जर यांचं काम राहिलं आणि भविष्यात जर जिल्हा शिक्षण विभागाने याची दखल घेतली नाही आणि यांना पाठीशी घालत राहिले तर यापुढचं आंदोलन हे रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांच्या कार्यालयासमोर होईल आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना हे विद्यार्थ्यांचे प्रश्न निश्चितच हाताळेल. भले आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, पण विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला वाचा ही विद्यार्थी सेनेत शंभर टक्के फोडली जाईल.